हां, तर तो विषय असा आहे की आमच्याकडून जसं आमचे क्वालिटी कंट्रोल संघटना आहे, यांच्याकडून आम्ही रेग्युलर दुकानांच्या तपासण्या करत असतो की बाबा दुकानांमध्ये त्याचं कुठल्या कुठल्या बाबी आहेत, काय काय आहे, हे अरे त्याच्या जे काही ॲम्बिग्युटीज म्हणजे कुठल्या कुठल्या बिलांवर शेतकऱ्याच्या सह्या नसणे किंवा बोर्ड जो स्वतः अद्ययावत नाही करणे, स्टॉक बुक प्रॉपर मेंटेन नाही ठेवणे किंवा त्याचं ई पॉस मशीनचा आणि त्याचा साठा ताळमेळ न लागणे, अशा रिगार्डिंगवर अशा बऱ्याचशा ज्या फर्टिलायझर कंट्रोल ऑर्डर जो आहे त्यामध्ये 7 दिवसाचा आपण जो अवधी होतो, त्या अवधीमध्ये जर त्यांनी जर दिला नसता तर मग त्यावेळेस आपण त्यांना नोटीस इश्यू करून मग वरती जिल्हा अधीक्षकांना परवाना दिला जातो. अच्छा, तुम्ही करताय का रेकॉर्ड? आपल्याकडं गेल्या महिन्यात ज्या काही विविध तक्रारी होत्या, तक्रारींचा अनुषंगाने असं म्हटलं की काही दुकानांमध्ये ज्या उत्पादनांना विक्रीची परवानगी नव्हती तशी पण काही त्यांच्या काही दुकानात आढळली आमच्या तपासणीमध्ये. त्यानंतर जे आम्हाला प्रत्येक दुकानदाराने प्रत्येक महिन्याला जो MPR देणं अवेलेबल आहे किंवा तो किती खत साठा आहे किंवा किती विक्री केला गेला किंवा काय स्टॉक रजिस्टर ठेवणं अभिप्रेत होतं, ज्यांच्यात अद्ययावत नव्हते अशा काही कारणं असतील किंवा जे काही शासनाच्या अनुदानित खतं आहेत जी ई-पॉस मशीनच्या साहाय्याने शेतकऱ्यांना देणं अभिप्रेत होतं किंवा त्या ई-पॉस साठ्यामधील असलेला साठा आणि प्रत्यक्ष साठा यामध्ये जर तफावत आढळली असेल, अशा काही बाबी होत्या. त्यामध्ये अजून काही शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या किंवा आम्हाला युरिया असूनही युरिया हा दिला जात नाही अशाही काही शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या. त्यानंतर काही भाव साठा फलक नसणे, त्यांचे डॉक्युमेंटेशन अपडेट नसणे, अशा विविध कारणाच्या अनुषंगाने आम्ही ज्या तपासण्या आमचे जे विशाल मोठे क्वालिटी कंट्रोल इन्स्पेक्टर आहेत त्यांनी ज्या काही दुकानांची तपासणी केली होती त्यामध्ये त्यामधील काही जे दुकानदारांच्या अँबिग्युटीजच्या रिगार्डिंग त्यांनी जे आम्हाला काही पाठपुरावा डॉक्युमेंटेशन केला असेल त्यापैकी जे काही 11 दुकानदार जे सध्या आहेत ज्यांना एका महिन्यासाठी त्यांचा परवाना म्हणजे खत विक्रीचा परवाना हा रद्द केलेला आहे, तर त्यांचा हा जिल्हा परवाना अधिकारी आदरणीय सूरज जगताप साहेब यांनी एका महिन्यासाठी परवाना रद्द केला आहे. आणि तो जो कालावधी आहे त्यामध्ये 14 ऑगस्ट 2025 ते 13 सप्टेंबर 2025 या कालावधीसाठी हा खत विक्री परवाना हा निलंबन असेल. तर त्यामध्ये दुकानांची कोण कोण आहे मी ती पण आपल्या इथं अवगत करतो. यामध्ये गोपाल ॲग्रो एजन्सी शिरपूर यांचा देखील एक महिन्यासाठी आहे. यामोगी कृषी सेवा केंद्र लाकडे हनुमान यांचा देखील 1 महिन्यासाठी आहे. शुभम कृषी सेवा केंद्र दुर्बुड्या यांचा देखील 1 महिन्यासाठी रद्द केलेला आहे. गौरव कृषी सेवा केंद्र खामखेडा प्र आंबे यांचा देखील 1 महिन्यासाठी रद्द केलेला आहे. श्रीपाद कृषी सेवा केंद्र शिरपूर, श्री कृषी विकास केंद्र शिरपूर, मेहुल कृषी सेवा केंद्र वरुड, चिराईदेवी किसान बाजार अर्थे, अण्णाश्री ॲग्रो एजन्सी वरुड या आणि सुयश ॲग्रो हिसाळे या 10 कृषी निविष्ठा विक्रेत्यांचा एका महिन्याचा खत परवाना हा रद्द केला आहे. आणि तसेच जय मल्हार ॲग्रो एजन्सी शिरपूर यांचा 15 दिवसांसाठी म्हणजे 14 ऑगस्ट 2025 ते 28 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये साठी त्यांचा परवाना हा रद्द केलेला आहे. या कालावधीमध्ये संबंधित खत विक्रेते हे कुठल्याही प्रकारचा खत विक्री करू शकणार नाही. परंतु जर त्यांच्याकडे बियाणे किंवा कीटकनाशकाचा लायसन्स ज्यांच्याकडे आहे तर ते मात्र विक्री करण्यासाठी त्यांना मान्यता असेल.
हे अलंकार टॉकीज समोर का?
मेन रोडला. हा, अलंकार टॉकीज समोर श्री कृषी विकास, म्हणजे राजेश भंडारींचे दोन दुकान आहेत आपल्याकडं.
दोन, एक ते पेट्रोल पंपच्या
एक जे आहे पेट्रोल पंप, ते ते बिल्डिंग ते ह्याचं यांचं आहे, हा रिटेलरशिप साठीचा आहे.
अलंकार अलंकार समोर.
अलंकार समोर त्याच्यातला तो खत विक्रीसाठी तो बंदिस्त आहे.